कुठला नाही त्या गटात काय असेल ते सामायिक आहे. एकतर त्याला सुधारायचं असेल तर त्यानं ती दिशा दाखवून घ्यावं त्या, आणि त्याला सुधारायचं नसेल तर हाय त्या पाण्यावर आम्ही आता तिथं शेती करून खाणार आहे, कारण त्या गटातली हिर आहे सामायिक हिर आहे.
शांत राहावं.
त्यानं जरी पाडली असली तर सामायिक आली. आता तू कायदा बोलतोय तसा आम्ही बी तुला कायद्यानं बोलून दाखवतो.
तीनदा आम्हाला एकच बोल. बहिणीनं सांगायचा मुद्दा असा आहे, खरं राग आहे पण त्याचा काय उपयोग करता येईना, त्या रागाचा त्याच्यावर काय तर तोडगा काढता येईना. माणसं गप बसून शिना गाळ पाजते ती, माणसं गोड बोलून शिना काय ना काय धोकाबाजी करते ती, आणि ती आपल्याला लवकर कळत नाही, उशिरा कळतं. अगोदर तर आलतं, पण आता अजून नवीनच काय तर कळालं या. पण आता त्याच्यावर मार्ग कसा काढायचा, त्याच्यावर नेमकं काय करायचं काय नाही, हे काय कळायला मार्ग नाही.
मार्ग निघतच असतो या जगात. जेवढं काय आहे का नाही प्रत्येकाला मार्ग आहे, बेगर मार्गाचं काय नाही. फक्त विषय कसा होतोय, आपण जातोय बोहळ्यावर आणि माणसं ग बसून गनिमी कावा करते ती. त्या व्यक्तीने तसंच काय तर आपल्या संग केलंय. बरं असं ना का कुठं जात नाही तू बावड्या, आमच्यापाशी येणार आहे. आम्ही काय तुला वाकून मुजरा घालणार आहे, पण तुला मुजरा घालायची सवय आम्ही तुला लावतो कशी असते ती.
त्याचं म्हणणं काय की माझी ह्यांनी बदनामी केली, मी ह्यांना म्हणजे आम्ही चुकलं म्हणायचं त्यांना, चुकी तर आमची काहीच नाही, पण त्यांना आम्ही चुकलं म्हणायचं, चुकलं म्हणून त्यांची आम्ही माफी मागायची. मग त्यावेळेस ती आम्हाला कुठलाही त्रास देणार नाही ती. पण आता जे काय होणार आहे ते चांगलंच होणार आहे. बास आता इतकं म्हणजे इतकं भयंकर त्रास दिला ना सांगण्याच्या पलीकडला. ते सरळ आम्हाला म्हणतोय की आम्हाला माझं सरळ करून द्या. आम्ही ह्याचं कशाने सरळ करायचं आहे नाही, तुझं नेमकं आम्ही कशाने सरळ करायचं ती सांग. तुला तू ज्याच्याकडनं तू रान घेतलं त्यांच्याकडनं तू सरळ करून घ्यायचं होतं, ज्यांना तो नोटा मोपून दिला त्यांच्याकडनं तो सरळ करून घ्यायचं, आमच्याकडनं सरळ करून काय घ्यायचंय?
आणि आम्ही तुला सरळ काय करून द्यायचं,
ते तीनदा प्रत्येक जणापाशी म्हणतंय त्यांना मी त्यांची पुरती जिरवणार आहे आणि त्यांची मी अजून पण जास्त जिरवणार आहे.
काय जिरवणार आहे? अरे जिरली तुझी, त्या गावात तुझी काय राहिली नाही, तू आमची काय जिरवाय चाललाय?
अजून म्हणतो काय बदनामी माझी केली. आम्ही कशाने बदनामी केली? आम्ही सत्य बोललो, सत्य बोललो ही बदनामी झाली का?
तुझ्या गुणानं झाली.
आम्ही खरं आहे ती दाखवलं, खरं आहे ती बोललो, काय खरं आहे ते बोललो. आता गहू निसवलाय, काय गव्हाला पाणी देऊ नको म्हणलं होतं, गहू निसवलाय, मका काढली, भुईमुग काढला, त्याचा एक रुपयाही तो आम्हाला मोबदला दिला नाही, त्याचा काय सुद्धा दिलं नाही, तरी पण आम्ही असू द्या म्हणलं होतं.
जे तू काय चुकी केली ते त्याला आम्ही पांघरून घातलं होतं, असू द्या म्हणलं होतं. पण जी चाल तुझी काय खेळायला लागला ना आता, सावध हो, तुला अजून सांगते, तू त्या गावात आहे म्हणून सगळं तुझं चालतंय असं नाही. कायदा ही कुठं तर हाय, नियम अटी हाय, त्या न्याय हाय. खरं खोटं बघणार का नाही ते? चुकी
भले गाववाल्यांनी तुझी साथ दिली तर तुझ्या वरचढ बी कोण तर हाय ती की तिथं तू कमजोर होतोय आणि कमी पडतोय.
आता ती मग कोण तिथं असतेली त्यांना सांगतोय असं करा, म्हणजे ही असं केल्यानंतर ना तिथं बरोबर वागतेली, वाकत कोणच कुठं नसतं. कुणाला किरकोळ किरकोळ समजू नको, काय कुणालाच किरकोळ समजू नको.
हे बघ विषय संपला, एकाची कॅन्सल झाला. आम्ही दोन तीन दिवसात तिथं झाडं काढायची जेसीबी लावणार आहे.
आता तुला हे हा तुला कळणारच आहे
आता नियमानं गट फुटला नाही हाय ते सगळं सामायिक आहे. आता तू जशी शेती पिकवून खात होता ना तशी आम्ही बी खाणार आहे ना त्या पाण्यावर खाणार आहे.
तू काय करतोय आता बघूया.
हा
आता जी आम्ही गोडीत म्हणत होतो, पण तू चांगली शाळा खेळली, त्याच्यावर तू प्लॅनिंग केला, तू कुठं कुठं नोटीस पाठवली, कुठं कुठं काय काय केलं काय काय, पण तो काही जरी केलं तर तुझं काही चालत नाही. कारण की ज्या जिमनीवर जे नाव आहे ती ह्यांची आहे, ती त्यात तुझं काहीच नाही, कुठं तुझा तिथं उल्लेखच नाही, मग कशावर तुझं चालणार आहे? एवढं तुला सगळं माहिती असून पण तू शाळा करायची ती केली, खेळ करायची ती केला, एवढा त्रास द्यायचा ती दिला. आता काय करायला लागलाय, ह्यांच्या थोरल्या भावापाशी जाऊन फोन करायचा, असं ह्यांच्यातल्या ह्यांच्यात भांडणं लावायला लागलाय, खोटं बोलून शिना. फोन तर त्यानं केला नाही, पण असं दुसऱ्यापाशी म्हणतोय की ह्यांचा भाऊ जे आहे ती माझा माणूस आहे. तुझा माणूस कसा होईल रे, तुझा माणूस कसा होईल ती माणूस? आ आज सख्या भावाची साथ दिल का तुझा साथ दिल ती? त्याचं पण काय डोकं आहे का नाही?
ते जे देणार आहे
नव डोकं त्याचं आहे का नाही का? गेलंय कुठं डोकं?
त्याच्या हिशेप्रमाणे दहा बारा गुंठ येईल तेवढं तू घेणार आहे.
आता काय करणार आहे आम्ही? खरंच ते परिस्थिती तुम्हाला सांगतो, जी काय त्या रानात झाडं आहे ती ती समधी झाडं जेसीबी लावून काढायची ती. दुसरी गोष्ट, जे काय आपल्या रानात घाण आहे ती पेटवून द्यायची. त्यानं आपल्या रानात घाण केली ना ते आपण स्वतः नीट करायची आणि एक चारी ह्याकडेच त्याकडेला काढून द्यायची. त्याला आपल्या रानात ना त्या ज्या रानात त्याला जाता आलं नाही पाहिजे, एवढं करायचं. त्यानं एवढा आपल्याला त्रास दिलाय ना त्याचा मोबदला आपण घ्यायचा.
मोबदला वडच घेणार आहे. मी मगा तुम्हाला सांगितलं गट फुटला नाही त्या गटात काय असेल ते सामायिक आहे. एक तर त्याला सुधारायचं असेल तर त्यानं ती दिशा टाकून घ्यावा होत्या, आणि त्याला सुधारायचं नसेल तर हाय त्या पाण्यावर आम्ही आता तिथं शेती करून खाणार आहे, कारण त्या गटातली हिर आहे सामायिक हिर आहे.
शांत राहावं.
त्यानं जरी पाडली असली तर सामायिक आली. आता तू कायदा बोलतोय तसा आम्ही बी तुला कायद्यानं बोलून दाखवतो.
तीनदा आम्हाला एकच बोलतोय की माझं सरळ करून द्या. ज्याला तो नोटा दिला त्याच्याकडे घे की बाबा तू सरळ करून, तो आम्हाला का त्रास द्यायला लागलाय? आम्ही तुझ्या रुपयाच्या मिंद्यात नाही तरी सुद्धा तू आम्हाला घसटतोय, आज आम्हाला बोलतोय, तिथं तुझ्या कुणा कुणापाशी जातोय, मोठ्यांपाशी काय काय बोलतोय, काय उपयोग नाही तू कुठे जरी गेला तर.
हायकोर्टात जरी गेला तरी तुझा काही उपयोग नाही. काय तू कुठं जरी गेला तर काय उपयोग नाही तुझा. तुझं नाही तरी तू एवढा कारस्थान करतोय.
आता तुम्ही मागल्या वेळेस बऱ्याचशा दादांनी कमेंट टाकलं होतं की उतारा दाखवा, उतार्यावर नावं काय, आणि साधारण एक नऊ म्हणजे शंभर गुंट आणि वर नऊ गुंट असं साडे चोपन्न साडे चोपन्न गुंठ्याचं दोन हिस्सं पडलं. तर साडे चोपन्न गुंठ्याचा हिस्सा त्यानं खरेदी केला, साडे चोपन्न गुंठ्याचा आमचा राहिला. आमचं रान पडीक असल्यामुळे त्यानं आपल्यात दाबलं. आमचं कोण बघाय नव्हतं, जात नव्हतं, येत नव्हतं. आता आम्ही जर ती उद्या वाहीत केलं तर वाहीत केल्यावर जी गट आहे पावणे तीन एकराचा जी काय गट आहे त्या गटात जेवढं येईल ते सामायिकच घेणार आहे, काही कमी जादा होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याने हिर पाडली तर हिरीची नोंद केली नाही, ते आम्ही करणार. आणि गटात असल्यामुळे हिर सामायिक आली. आता तू जसं त्या हिरीव पीक करून खातोय तसं आता तुझ्या हिरीव आम्ही पीक करून खाणार. तू काय करतोय ते आता बघायचं आहे.
तुला किती झोमल तुला किती झोमल बघूया आता. ज्यावेळेस पाणी तिथनं गेलं ना तेव्हा तुला किती त्रास, किती वेदना होते ते. ज्यावेळेस तू आमचं रान पिकवलं, त्या रानातलं तू नेऊन खाल्लं, त्यावेळेस आम्हाला किती वेदना झाल्या सांगून तो ऐक नाही. आता तुझ्या रानातलं ती हिरीतलं पाणी जी तू आता त्या गटात हिर पाडली, त्या हिरीतलं पाणी आता ज्यावेळेस आम्ही घेल त्यावेळेस बघू काय होतंय ते. जसं तू वागशील तसं आम्ही तुला वागणार आहे.
आणि तुला सरळ वागलो तू, पण आता आडवं वागणार आहे.
हा
तुला किती पाया पडायचे आणि कुणाच्या पाया पडत जायचं आहे?
सरळ सरळ म्हणतोय आम्हाला.
अरे तू चित्राबाचा डॉक्टर होण्यापेक्षा कुठं तर कुणा साल धरलास तर लय झालं असतं चांगलं.
आमच्याच डाई पडलाय, त्यानं जमीन घेतली आमच्या भावकीची. मग त्यांना म्हणायचं ना कुठला मा तुमचा एस I ती दाखवा. तू न कुठला विचार करता परदेशी तू खरेदीच कशी करून घेतली, न कुठला मागला मोरला विचार करता.
त्याला फुकाट गावली ना, फुकाट गावली म्हणून
आ तू कुठलं मागलं फुडलं कायच बघितलं ना, डायरेक्ट खरेदीला गेला. बरं जाय ना का, आमच्या नावाची बदनामी तू करतोय, मग तुझ्या नावाची बदनामी केल्यावर तुला रग लागती का? तुझ्या नावाची बदनामी केल्यावर तुला रग लागती का? तूच डायरेक्ट म्हणतोय तुम्ही या हातपाय काढतो, मग आम्ही बोलल्यावर तुला मिरच्या लागते त्या का? ज्यावेळेस तू बोलतोय तेव्हा तुला काही वाटत नाही, आणि ज्यावेळेस आम्ही बोलायला लागतोय तेव्हा तुला लय मिरच्या लागते त्या का? तुझं बोललेलं बरोबर आणि आमचं बोललेलं चुकीचं आहे का? अरे नियमानं ना नियमानं चाल, नियमानच बोल. आता तिथं त्यानं काय उठवलंय, जोपर्यंत आम्ही त्याच्या पाया पडत नाही तोपर्यंत म्हणजे ती आम्हाला वाकडं चालल्याशिवाय राहणार नाही. तू वाकडं चाल, मी सांगते तुला, तुला किती वाकडं चालायच ते चाल, कुणाला काय काय सांगायचं ते सांग.
तुला काय करायचं ते करून घे.
काय ती आमची कालवण नाही की बाबा होय इटतंय म्हणायला, काय का भाजी नाही की भाजीची पेंडी बाद होती म्हणायला. तुला काय करायचंय ते कर.